कर्जत तालुक्यात शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात असून पावसाळा सुरू झाल्याने शेतकरी आपल्या शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टरने शेतावर जात असतात. परंतु अलीकडे काही दिवसांपासून पनवेल येथील विभागीय परिवहन अधिकारी कार्यालयाकडून शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरवर दंडात्मक कारवाई करण्यात येत होती. यामुळे अनेक शेतकरी अडचणीत सापडले असून जमिनीची मशागत करणे कठीण होऊन बसले आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतजमिनीच्या मशागतीसाठी ट्रॅक्टर खरेदी केले आहेत. अशा वेळी या ट्रॅक्टरवर विभागीय परिवहन अधिकारी पनवेल कार्यालयाच्या माध्यमातून कारवाई सुरू आहे. या कारवाई विरोधात भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे उपाध्यक्ष सुनील गोगटे आणि त्यांचे सहकारी यांनी तहसीलदार कर्जत यांना निवेदन दिले आणि त्यांना शेतकऱ्यांची वस्तुस्थिती समजावून सांगितली. दरम्यान शेतकऱ्यांना शेती करण्यापासून रोखणे म्हणजेच त्यांचा हक्क हिरावून घेणे असे सुनील गोगटे यांनी कर्जत तहसीलदार यांना यावेळी बोलताना सांगितले. कर्जत तहसीलदार धनंजय जाधव यांनी तत्काळ सकारात्मक प्रतिसाद देत पनवेल आरटीओ यांना पत्र पाठवून शेतीसाठी जाणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करू नये अशी विनंती केली. याप्रसंगी किसान मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे, कर्जत ग्रामीण मंडळाचे तालुका अध्यक्ष दिनेश रसाळ, किसान मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष शिरीष कदम, कर्जतचे सरचिटणीस सूर्यकांत गुप्ता, युवा मोर्चा शहराध्यक्ष सर्वेश गोगटे राव आदी उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.